आपण मेथीचे खमंग खुसखुशीत वडे करणार आहोत. करायला तर हे वडे खूप सोपे आहेत पण खायला खूप रुचकर लागतात. नमस्कार, Manjusha's kitchen मध्ये तुमचे स्वागत. तर तुमच्या फ्रीजमध्ये जर मेथीची भाजी आहे तर लगेच बनवायला घ्या मेथीच्या भाजीचे गरमागरम वडे. पण त्या अगोदर Manjusha's kitchen मध्ये बघूया ही वड्यांची रेसिपी. तर let's go. गरमागरम वडे बनवण्यासाठी मेथीच्या भाजीचे वडे बनवतोय आपण. तर सर्वप्रथम इथे मी मेथीची भाजी घेतलेली आहे. हिला स्वच्छ अशी निवडून घेतली आधी आणि कापून घेतलेली आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर आता ही तर तयार झालेली आहे, बारीक अशी कापून सुद्धा घेतलेली आहे. आणि हे दोन कांदे आहेत, तर हे कांदे तुम्ही बघू शकता मी असे लांब कापलेले आहे. तर आता ह्या कांद्यांना आपण असे मोकळे करून घेऊ. तर मेथीची भाजी आणि कांदा आता आपल्याला असं एकत्र करून ठेवायचा आहे. तर याच्यात आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहे इथे. तर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हे असं मिक्स करून घ्यायचं. तर खूप छान असे वडे बनतात. तर आता हे मिक्स केल्यानंतर आपण एका साईडला ठेवून देऊ. तर आता इथे मी घेतलेले आहे एक वाटी पोहे. तर आता हे पोहे आधी निवडून घेतलेले आहे मी. तर आता यांना याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. ज्या प्रकारे आपण पोहे बनवतो तेव्हा भिजवतो तसे याला भिजवून घ्यायचे आहे. तर थोडाच वेळ आपण पाणी राहू देऊ याच्यामध्ये आणि लगेच निथळून घ्यायचं याच्यातलं पाणी सर्व असं, हे बघा. आणि आता हे भिजलेले आहे आपण ज्याप्रमाणे पोहे बनवतो त्याप्रमाणे. तर इथे मी घेतलेला एक अद्रकचा तुकडा, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक चमचा धने, अर्धा चमचा इथे जिरं घेतलेले आहे. तर हा तर आता तयार झालेला आहे मसाला आपला. आणि आता इथे आपण हे जाडसर सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण ही लाल मिरची जी आहे ती मी जाडसर वाटून घेतली होती मिक्सरला, किंवा तुम्ही कुटून घेतली तरीही चालेल, तर एक चमचा घ्यायची. आणि जेव्हा आता हे पोहे जे आपण भिजवलेले आहे ते पोहे याच्यामध्ये टाकून याला सुद्धा आता आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर पोहे सुद्धा वाटून घेऊ आपण याच्यामध्येच. तर ह्या प्रकारे हे सर्व आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. जे आपण भिजवलेले पोहे सर्व काही मसाले याच्यामध्ये आता आपल्याला वाटून घेतलेला आहे आपण. आणि हे जे आपण एका साईडला ठेवून दिलेलं होतं मेथीची भाजी ते त्याच्यात टाकून द्यायचं आहे. हे आहे बेसन पीठ. तर याच्यात आता आपण थोडं थोडं करून टाकू, कारण जेवढं बसेल ह्या भाजीमध्ये तेवढंच आपल्याला टाकायचं आहे. तर किती त्याच्यामध्ये असं ओलसरच राहिलं पाहिजे. आपण भिजवतोय, आपण याच्यात अजिबात पाण्याचा वापर करत नाही आहे, कारण मेथीच्या भाजीलाच पाणी असं सुटते.
तर आता मिक्स करून घ्यायचं. तर इथे थोडं थोडं करून मी असं बेसन पीठ टाकणार आहे. तर आणि मिक्स करून घ्यायचं. कांद्याला आणि मेथीच्या भाजीला ओलसर असल्यामुळे ते पाणी याच्यात लागत नाही. तर आपण आता भिजवून घेऊ आणि एक वाटी पीठ लागलेलंच आहे. सर्व साहित्य हे बघा किती आपण एक जीव झालेला आहे, ते अगदी मऊसूद झालेला आहे. आणि याच्यामध्ये माझ्या आवडती हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, कापून स्वच्छ धुवून. तर आता ही आहे पांढरी तीळ, ही सुद्धा टाकायची एक चमचा. खूप स्वाद येतो याच्याने आणि दिसायलाही वडे छान दिसतात. तर आता हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप अशी स्वादिष्ट असे हे वडे तयार होणार आहे. अगदी कुरकुरीत लागतात खायला आणि खूप पौष्टिक तर हे आहेतच. आणि गरमागरम थंडीच्या दिवसावर खाण्याची तर यांची काही वेगळीच मजा असते. तर आता हे आपण मिक्स करून घेऊ. हे बघा अगदी जेवढं आपण मळू तेवढं त्याला पाणी सुटते या मिश्रणाला. तयार झालेलं आहे आपलं वड्यांचं पीठ. तर आता आपण याच्यातला थोडा एक गोळा घेऊ आणि हातावरती असा गोल करायचा आहे आणि आपण ज्याप्रमाणे वडे थापतो त्याप्रमाणे आता वडा करून तयार करून घ्यायचे आहे. तर जास्त जाडसर सुद्धा करायचे नाही, कारण कुरकुरीत होतात ते. थोडे असे जाडसर करायचे नाही, बारीकच ठेवायचे. तर ह्या प्रकारे आता मी पाच ते सहा वडे असे तयार करून घेते आणि छान असा आकारात गोल आकारात त्यांना तयार करायचे आहे ह्याप्रमाणे. तर आता आपण तळण्यासाठी तेल सुद्धा ठेवलेलं आहे की साईडला. गॅसवरती आता तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मस्त असे वडे सोडूया आपण याच्यामध्ये.
आता आपण याच्यामध्ये हे वडे सोडायचे सोडून घेऊ, पलटून घ्यायचे मस्त असे मंद आचेवर होऊ द्यायचे.
तर तयार झालेले आहेत आपले छान असे हे वडे. अगदी मंद आचेवर हे वडे आपल्याला तळायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर स्वादिष्ट असे आपले हे वडे तयार झालेले आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी प्लीज आत्ताच Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपी सोबत लवकरच. तोपर्यंत बाय.